आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. आर्थिक वितरण व्यवस्थेतील सध्याच्या बदलत्या घडामोडीचा विचार करून सहकारी संस्थांनीही आपल्या कामकाजात आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. सहकार चळवळ ही समाजाचा आत्मा आहे. त्यामुळे ह्या चळवळीला पूर्ववत गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी भाजप सहकार आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी बहुमोल योगदान द्यावं, असं आवाहन भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी केलं. भाजप सहकार आघाडीच्या नूतन पदाधिकाऱ्यांना त्यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे वितरित करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हळवणकर होते. जिल्हाध्यक्ष विजय कोळेकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर म्हणाले, सहकाराच्या माध्यमातूनच राज्यातील खेड्यापाड्यांचा सर्वांगीण विकास झालाय. मात्र गेल्या काही वर्षांच्या कालावधीत सहकार हा काही नेत्यांचा स्वाहाकार झाल्याने सध्या सहकार चळवळ एका वेगळ्या संकटातून मार्गक्रमण करते. या सहकार चळवळीसमोर सध्या अनेक प्रकारची आव्हानं उभी आहेत. संकटात सापडलेल्या या सहकार चळवळीला आधार व योग्य दिशा देण्यासाठी भाजप सरकारने 97वी घटना दुरुस्ती करून सहकाराचं जाळं पूर्ववत भक्कम करण्याचा प्रयत्न भाजप सरकार करत आहे. सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष विजय कोळेकर म्हणाले, गोरगरीब, श्रमिक, कष्टकरी जनतेचा सहकार हा आधारवड आहे. पतहीन माणसाला सामाजिक पत प्रतिष्ठा मिळवून देण्याची किमया सहकार संस्था करत आहे. पण दुर्दैवाने सध्या सहकारी संस्थांसमोर अनेक आव्हानं उभी असल्याने सहकार चळवळ सध्या दोलायमान स्थितीत मार्गक्रमण करत आहे. समाजाचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास करणारी ही सहकार चळवळ टिकावी, वाढावी व तिला पूर्ववत गतवैभव प्राप्त होण्यासाठी जिल्ह्यातील साखर कारखाने, सूतगिरण्या, बँका, पतसंस्था आदी सर्व प्रकारच्या संस्थांच्या संचालकांसह कर्मचाऱ्यांनाही भाजप सहकार आघाडीच्या वतीने सहकार प्रशिक्षण सुविधा उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. यावेळी किशोर श्रावणे जिल्हा सरचिटणीस, अमित कांबळे जिल्हा उपाध्यक्ष, अरुण कुंभार शहराध्यक्ष, जहांगीर बामणे जिल्हा चिटणीस, शशिकांत खोत तालुका अध्यक्ष यांनी नियुक्तीपत्रे वितरित करण्यात आली.
यावेळी अमृता भोसले, अनिल डाळ्या, सुरेशदादा पाटील, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंखे, दीपक राशीनकर, पांडुरंग म्हातुगडे, सतीश पंडित, राजेंद्र पाटील, प्रवीण पाटील, प्रमोद कडाप्पा, पोपट पुजारी, सचिन पवळे, राहुल पागडे, किशोर श्रावणे, प्रशांत डांगरे, दिलीप शिंगारे, अरविंद चौगुले, मुकुंद बडे, प्रशांत बडवे, मनोज तराळ, शुभम बर्गे, राजेश हुपरे, अरविंद चौगुले आदी उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.